सर तुम्ही दिस नाही गेला बघा.
पुढे घ्या, पुढे घ्या, चला सरजी, चला उठा सरजी.
लाईव्ह लिंक घ्या युट्यूबला मी घेतो तुम्हाला, नाही तर नाही त्या आईला लिंक पत्रकारांना काय. ओ भैया, ओ भैया, खाली बसून घ्या की थोड्या साईडला सरका.
सर का हो सरजी? हा, बसल्याशिवाय पर्याय नाही आपला.
लाईव्ह चालू आहे तर लगेच पाच जण झाले. लगेच लाईव्ह चालू आहे तर पाच जण. हा, त्याला सुट्टी नाही, लाईव्ह तर लाईव्ह.
साडेचारच्या पुढे असते. चारला उठायचं.
जाऊ का पुढे जरा लाईव्ह करून सोडतो.
सर, समोर जा समोर.
काय म्हणलो सर? जाऊ का समोर?
समोर घ्या थोडं समोर जाऊ द्या. हा, जाऊ द्या समोर.
आजच देऊ, आजच परवानगी काढू. उद्यापासून आपण इथे आमरण उपोषण चालू करू. किती लोक उपोषणात सहभाग नोंदवणार आहे सांगा.
YouTube live.
बरं, मला हे म्हणायचं आहे, आज हे एवढं पूर्ण मंडप कंटिन्यूच करणार का तुम्ही? आहे का तयारी तुमची? हा? आमच्यासारखं नका करू. तो कोण आहे तो अजय कौमिके, त्याला ठरलं होतं का मंडपवाल्यांनी त्याचीच गती धरली होती. तसं नका करू. कसं माहितीये का, हे जे आयोजक आहे ना, आपलेच प्रशिक्षणार्थी आहे. परवानगीसाठी हे गरीब मुलं फिरता इथे दोन दोन तीन तीन दिवस फिरतात, परवानगीसाठी फिरतात, परवानगी भालेराव साहेबांना मदत करतात. आपण मागच्या वेळेस एवढं सगळं काही केलं, मागच्या वेळेस जसं मीडियानी आपली
सर, आवाज आवाज येत नाही, थोडं पुढे घ्या, पुढं पुढं.
इलेक्ट्रॉनिक मीडिया नाही
पुढे जायला वाट आणि जागा नाही सर.
सगळं जे विषय हेच जर आपण थोडंसं एकत्र मागच्या वेळेस
तरी थांबा, मी जातो. मीडियाच्या हा?
नाही
नाही, युट्यूब लाईव्ह चालू आहे
कसं माहितीये का, आपण कमी किती पडलो, एवढं मंडप टाकलं, एवढा मोर्चा केला, शेवटी दुसऱ्याकडून पैसे मागून त्यांना द्यावं लागले, तो एक दीड लाखाचा खर्च झाला.
सर, एक मिनिट.
म्हणून माझी तुम्हाला पहिलेपासून मी ग्रुपवर टाकलाय आणि प्रामाणिक विनंती आहे की आता हा प्रशिक्षणार्थींचा जो समूह आहे याला एक कुटुंब समजा आणि कुटुंब समजून राहा. आणि पुढे जर नेत्यांनी भेटायचं असेल, आपल्याकडे फक्त दहा ते अकरा दिवसाचा अवधी आहे. आपल्याला जर हे पुढे आंदोलन आजच चिंता नका करू.
सर मोबाईल मोबाईल उभं धरा, उभा.
सिंगलवाले जे मुलींना जाऊ द्या घरी, जात असेल मुलींना जाऊ द्या, पण आपण मुलं आहोत, आपण मुलं आहोत, तुम्ही जेंट्स आहात, आपण राहू शकतो, ग्राउंडवर राहू शकतो, कुठे ऍडजस्ट करू शकतो. साखळी उपोषण असेल. हा नांदेडवाले सर, मी काय म्हणतो, तुम्हाला याच्यासाठी समोर बोलावलं मी. दुसरं की तुमचं म्हणणं होतं की आपण मंत्रालयात जाऊ, एवढ्या संख्येने मुंबईमध्ये मंत्रालयात कोणाला आतमध्ये एंट्री मिळू शकत नाही.
एवढ्या संख्येनं मतदान केलंय तर मतदार जाणार.
माझं माझं ऐका ना, माझं ऐका, माझं माझं ऐका, माझं कसं म्हणणं आहे, तीनचा मोर्चा आटपू द्या. हॅलो हॅलो, ऐका तर माझं ऐका, तुम्ही संबंधित खात्याच्या मंत्र्याच्या घरी ठिय्या आंदोलन करू आपण.
मतदार मोठ्या संख्येनं चालतात तर पूर्ण चालतात.
मी काय म्हणतो, पहा, वर्षा बंगला असेल, देवगिरी असेल, सगळे प्रशिक्षणार्थी जाऊ त्यांच्या बंगल्यासमोर ठिय्या मांडू आपण. होतो नाही, जेलमध्ये जायची तयारी आहे का?
हो
जेलमध्ये जायची तयारी आहे ना तुमची?
हो आहे.
कोणी तुम्हाला जीवानी मारणार नाही, तुम्ही तयारी ठेवा, मी तुमच्या सोबत आहे, कोणीही जीवानी मारणार नाही.
लावा ताकद.
सर, तुम्ही म्हणताय की आपण मंत्रालयात जाऊ शकत नाही. सर, मला सांगा, आपण तीनच्या नंतर वाट पाहायची नाही. तुम्ही म्हणताय की आज मीडिया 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 इथं आला पाहिजे, मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडिया आला पाहिजे, बघलं पाहिजे. आपण जर यांच्या घरासमोर गेलं तर देशाचा मीडिया आहे, देशाचा या मंत्र्याची पार्टी बघण्यासाठी देशाचा मीडिया येईल. आपली काय गरज आहे पैसे देऊन बोलायचं त्यांना? ते स्वतः येतील. आपण यांच्या घराकडे वाटचाल केली तर त्यांना भीती असते का नाही? आपण तीनच्या नंतर आपण जायचं म्हणजे जायचं तिकडं.
बरोबर बोलले दादा, तुम्ही जो अगदी आम्हाला मोलाचा संदेश दिला तो अगदी टक्के बरोबर आहे. कारण मला असं म्हणायचं आहे, हॅलो माईक चेक, हॅलो, मला असं म्हणायचं आहे, आपण आपण दोन मिनिटं बघा, दोन मिनिटं बोलायचं, दोन मिनिटं बोलायचं मला. मला असं म्हणायचं आहे, आपण मागच्या सोळा तारखेला आझाद मैदानात अख्ख्या दिवसभर आपले सर्व प्रशिक्षणार्थी मुलं तानातनी बिना पाण्याचे बिना खाण्याचे राहिले, तरी पण आपल्या मीडियावाल्यांनी कोणी आपली काही दक्षता कुठल्याच प्रकारची घेतली नाही आणि त्याच दिवसाची पुनरावृत्ती सुद्धा आज आपण केलेली आहे. पण मला असं म्हणायचंय, आज आपल्या अनुप चव्हाण साहेबांच्या शब्दाला मान देऊ आणि अवघ्या तीन वाजेपर्यंत आपण इथून हलायचं नाही आणि तीन वाजल्याच्या नंतर मात्र आपल्याला डायरेक्ट मंगल प्रभात लोढा संबंधित खात्याच्या मध्यावर हल्ला करायला मात्र सुद्धा मागे
मंजूर आहे.
मीडियाला आणण्याची गरज नाही, मीडिया.
आपोआप पळत येईल, हे मात्र सत्य आहे.
आम्ही फक्त या ठिकाणी लाडके भाऊच नाही तर लाडक्या बहिणी सुद्धा या ठिकाणी जिद्दीला पेटल्या आहेत. आणि मी जरी जरी मंत्रालयामध्ये आपण मंत्रालयामधले सर दोन मिनिटं ऐकून घ्या. मंत्रालयातले लोक आपण मंत्रालयामध्ये जाऊ शकत नाही, पण मंत्रालयातले लोक आपण बाहेर काढू शकतो, कारण की आपल्यामध्ये तेवढी जिद्द आहे. आम्ही आपण सर्व जे आहेत ते दहा ते पंधरा वर्ष झाले आपण नोकरीसाठी भटकतो आहे आणि आता आपल्याला एक गोल्डन चान्स मिळाला आहे आणि त्यांना ते आपल्यासाठी काही सोयी सुविधा करून देणं गरजेचं आहे आणि आपल्याला हा चान्स त्यांनी देणं गरजेचं आहे. तुम्ही फक्त मुलंच नाही तर मुली सुद्धा तुमच्या बरोबर उपोषण उपोषण करायला आज तयार आहेत, कारण की हा लढा फक्त तुमचा नाही तर आमचा सुद्धा लढा आहे. आणि आणि जरी मंत्रालयामधून आपण मंत्रालयामध्ये पोहोचू शकत नाही, पण मंत्रालयातले लोक आपण नक्कीच बाहेर काढू शकतो. आणि आपण फक्त कोणी हार न मानता इथून जाऊ नका. ठीक आहे.
हॅलो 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 हा, सर्वांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वांनी थोडं पुढे सरका. मी नरेश राठोड नंदुरबार जिल्ह्याहून आलो आहे आणि नंदुरबार जिल्ह्यातून आम्ही एक दोन नव्हे तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेलो आहोत. आवाज येतो का? तर हजारोच्या संख्येने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आमचा एकच लढा आहे की नंदुरबार जिल्ह्याचा नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राची जी संख्या आहे त्यांना न्याय मिळावा आणि न्याय ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस आम्ही या ठिकाणाहून जाऊ असं सर्वांनी जिद्द करून या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. मित्र, नंदुरबार जिल्ह्यातले आलेले सर्व प्रशिक्षणार्थी एका आदिवासी जिल्ह्याचे आहोत आणि आदिवासी जिल्ह्याचे हो चालेल चालेल चालेल. सर्व प्रशिक्षणार्थींनी अगोदर या मंडपातनं किंवा मॅटवर बसून यावं. तर मित्र,
हॅलो हॅलो हॅलो, ते मंडपाचे जे आयोजक आहेत त्यांनी बाजूला एक चटई टाकून द्या. आपले प्रशिक्षणार्थी ते उभे आहेत आणि सर्व प्रशिक्षणार्थींना खाली बसा, खाली उभे राहू नका. तुम्ही पहिले प्रवास करून उभे राहून आलेले आहात, खाली बसून ऐका.
एक मिनिट. हॅलो, सर्वांनी झाले तुमच्या अगोदर. तर मित्र, जेवढे पण नंदुरबार जिल्ह्यात आलेले होते साहेब, त्या सर्व प्रशिक्षणार्थींना अनेक अडचणीचा सामोरे जाऊन या ठिकाणी ते उपस्थित झाले. काय झाले? कारण की नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजपर्यंत कुठलीही एम I D C उपलब्ध नाही आणि कुठलाही रोजगार नंदुरबार जिल्ह्यामध्ये आजपर्यंत दिलेला नाही मित्र. तर या सरकारने जे आम्हाला रोजगार दिलेले होते, ते रोजगार आमच्या नंदुरबार जिल्ह्याकडे हिसकू नये यासाठी आम्ही या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जमलेलो आहोत. आणि पुढे पण आम्ही असा संघर्ष करत राहू, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष असेल आणि आमच्या जिल्ह्याचा विकास व्हावा यासाठी सर्व तरुण आम्ही लढत राहू, एवढी अपेक्षा आम्ही सर्व नंदुरबार जिल्ह्याकडनं करतो. धन्यवाद.
या ठिकाणी महिला भगिनी आणि यांनी सुद्धा जागा द्यावा. जे कुठे प्रशिक्षणार्थी बाहेर थांबलेले आहेत त्यांनी प्रत्येक प्रशिक्षणार्थ्यांनी थोडं थोडं मदत करावी ते बसण्यासाठी. जे मागे आहेत त्यांनी समोर येण्याची कृपा करावी.
हा, लाईव्ह आहे, युट्यूब लाईव्ह आहे आपल्याकडे. आपले बघा, आपले गेले घ्यायचे बघा.
सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांचा
गर्दा करा उग बघ मी त्या. दिला दिला दिला. युट्यूबला लाईव्ह चालू केला मी. लगेच किती जण आहेत माहिती आता लाईटला?
काय झालं?
केलो मागण्या मान्य.
पदाधिकारी इथे येणार आहे, तरी कृपया सर्वांनी आपला मोर्चा वेगळ्या ट्रॅकवर जाईल असं आपण गर्दी दाखवून अर्ध्याच्या वर लढाई जिंकलेली आहे. फक्त हिला गालबोट लागेल असं वागू नका.
Sir, hello Lahane sir.
हा सर, बोला.
अं, आता बाकीचं आपण का उर्वरित जे आहे ते अं, साहेब आल्यावर चालू करा.
चालेल चालेल सर. कोणाच्या प्रतिक्रिया असतील तर द्यायला लावा त्यांना.
हो सर, द्यायला लावतो.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके.
हो.